हॅलो, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर खरं तर हा व्हिडिओ आहे ना मागच्या आठवड्याचाच आहे, जेव्हा मी Nashikला गेले होते. याआधी एक व्हिडिओ पोस्ट केलेलाच आहे, पण त्यावेळेस आहे ना मी अपलोड करायचं थोडं विसरले, म्हटलं जाऊ दे, आणि मला कंटाळा आला होता की काय म्हटलं आता थोडंसं छोट्या छोट्या गोष्टी शेअर करावं. पण नंतर विचार केला की तुम्हाला देखील कळायला पाहिजे की कोणत्या गोष्टी कुठे आहेत आणि कसं काय. तर काही गोष्टी बघितल्या ना तर आपली पण इच्छा होती की थोडंसं फिरून यावं असं. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर दुपारच्या फावल्या वेळात आहे ना असाच विचार आला मनात आणि आम्ही सगळे निघालो. तर पांडवलेणीला जायचं होतं खरं म्हणजे, पण आम्ही इथं येऊन पोचलो ते म्हणजे butterflygarden, आणि यालाच पंडित जवाहरलाल नेहरू उद्यान देखील म्हणतात. तर हे आहे Nashikचं छान असं मस्त garden जे पांडवलेणीच्या जवळच आहे. तर जायचं खरं तर पांडवलेणीला होतं, पण बुद्ध पौर्णिमा असल्यामुळे ना पांडवलेणीला काहीतरी कार्यक्रम होता आणि भरपूर सारी गर्दी होती. तर वेळेचं भान बघता आम्ही लगेचच आमचा रस्ता वेगळा केला आणि आम्ही इथं येऊन पोचलो. तर butterflygarden खूप सुंदर आणि खूप छान आहे. इथं आहे ना सगळं म्हणजे झाडं वगैरे जे आहेत ना तर वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या जातीचे तुम्हाला इथं बघायला मिळतील. आणि खरं तर लहान मुलांना फिरायच्या हिशोबाने खूप छान garden आहे. पर पर्सन 30 रुपये तिकीट आहे इथलं. तर एका व्यक्तीचे 30 रुपये असे आम्ही 4 लोकं होतो. तर येथे ना खेळायला छोटे छोटे असे स्पॉट आहेत आणि हे जे बटरफ्लायचं सेल्फी पॉईंट होते, जिथं असे बटरफ्लाय वगैरे जे आहेत ना सीट्स, तर ते सेल्फी पॉईंट आहेत. आणि तुम्हाला या gardenमध्ये ठिकठिकाणी असे सेल्फी पॉईंट दिसतीलच. तर खूप मोठं आणि खूप छान असं हे garden आहे. तर लहान मुलांच्या हिशोबाने ना पिकनिक वगैरे वन डे तुम्ही जर विचार करत असाल तर ठीकठाक आहे हे. तर असंच सगळ्यांनी एन्जॉय केला. गार्गी, परी, चिनू, आम्ही सगळे म्हणजे लहान मुलं पण आणि आम्ही पण छान पाहून घेतलं. म्हटलं चला आता आलो आहोत तर व्हिजिट करूनच घ्यावी पूर्ण. तर थोडे जे होते बाकीचे पाळणे वगैरे तर ते मुलं खेळले आणि बाकी नंतर मग वातावरण पण थोडं खराब झालेलं होतं पावसाचं, तर आम्ही लगेचच तिथून पुढे जाण्याचा निर्णय घेतला होता. तर इथं आहे ना प्रत्येक झाडाचं म्हणजे जे झाडं आहेत ना त्याला ज्या झाडाचं जे नाव आहे ना तर ती तिथं तुम्हाला नेमप्लेट लावलेली दिसेल. म्हणजेच आपल्याला जर माहीत नसेल की हे झाड कोणतं काय आहे तर इथं ते आपल्याला बघायला मिळून जातं. आणि झाडांवरतीच नेमप्लेट ज्या आहेत त्या लावून ठेवलेल्या, टांगून ठेवलेल्या तुम्हाला दिसतील.
छान मस्त असं हे होतं आणि पावसाळ्यात आहे ना खूप हिरवगार होऊन जातं हे garden. आणि इथं वेगवेगळ्या प्राण्यांची नावं आणि आपले जे नॅशनल प्राणी वगैरे किंवा जे बटरफ्लाय आहेत ते कोणत्या देशातले, कोणत्या याच्यातले, कोणत्या इथं आढळतं आहे, सगळ्या प्रकारची संपूर्ण माहिती इथं नेमप्लेट्स आणि इथे जे बॅनर होते त्यांच्यावरती तुम्हाला पाहायला मिळून जाते. तर वातावरण तुम्ही पाहू शकता, थोडं अधूनमधून ऊन आणि अधूनमधून ढगाळ असं वातावरण होत होतं. सो आम्ही ना असं व्यवस्थित मी शूट नाही केलं, बट जेवढं माझ्याने झालं तेवढं मी करायचा प्रयत्न केला. आणि गार्गीला ना खूप रडायला येत होतं, तिला परत रिटर्न जायचंच नव्हतं. तुम्ही पाहू शकता इथं चिखलपाणा, म्हणजे खरं तर आहे ना हे बोटॅनिक garden आहे. सो इथं सगळं तुम्हाला झाडं झुडपं यांची माहिती मिळूनच जाईल आणि खूप छान आहे. आणि तुम्ही वातावरण पाहू शकता, हेच मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते आहे. आणि गार्गी ना खूप रडत होती, तिचं म्हणणं होतं की मला एक तर पाळण्यावरती खेळू दे किंवा मला प्राणी तरी दाखव, एलिफंट वगैरे, टायगर. पण तिला मी बोलले की इथं असं जिवंत प्राणी नाही आहेत, फक्त तुला असं बॅनर, नावं आणि असं मस्त हिरवंगार वातावरण पाहायला मिळेल. तर बोलता बोलता आम्ही पुढं निघालो आणि तिथून लगेचच आम्ही गार्डनमधून निघताना पुढे प्रवासाला लागलो. तर त्यानंतर आम्ही ना आत्ता जातो आहोत, म्हणजे खरं तर आता आम्हाला नुसती गाडी जात होती, पण आमचा काही मेन असा एक प्लॅन नव्हता की नेमकं कुठे काय जायचं. सो विचार गाडीतच चालू होते की कुठे जायचं, काय करायचं, असं वगैरे वगैरे. तर अचानक आहे ना मावशीच्या लक्षात आलं की आज जाऊया म्हणे आपण, बुधवार पण होता आणि आम्ही नवशा गणपतीला जायचा विचार केला होता. मध्येच आम्ही जिथं दादाची लग्न झालेलं होतं तिकडे गेलो होतो, सुला वाईन साईडला जे साधना मिसळ आहे तिथं त्याचं लग्न झालेलं होतं. तर तो पॉईंट देखील आम्ही जाता जाता गाडीमधून पाहून घेतला. आणि असं काही पाहिलं ना तर मनाला थोडंसं ज्या जुन्या गोष्टी झालेल्या असतात किंवा ज्या जुनं घडून गेलेलं असतं तर ते आठवण येतं आणि त्या मेमरीज परत नव्याने ताज्या होतात. तर तसंच काही होतं आणि तेच झालं नेमकं. आम्ही ते पॉईंट वगैरे पाहिलं ना तर परत आम्हाला आठवण आली, अरे वा, आता जवळजवळ 1-1.5 वर्ष होईल याच्या लग्नाला, म्हणजे झालाच. तर असं काहीतरी गोष्टी नवीन म्हणजे आपण त्या परत परत पाहिल्या ना तर आपल्या ज्या जुन्या आठवणी असताना तर त्या ताज्या होऊन जातात आणि तसंच काहीतरी घडलं. आणि जाता जाता बऱ्याचशा गोष्टी ज्या मी इकडे फिरून गेले होते आधी लग्नाच्या अगोदर, तर त्या गोष्टी मला दिसायला मिळाल्या. तर चला. हॅलो, कसे आहात तुम्ही सगळे? तर जायचा प्लॅन पांडवलेणीचाच होता, पण तो प्लॅन थोडा कॅन्सल करावा लागला, कारण तिथे भरपूर अशी गर्दी होती आणि नेमकं आज पौर्णिमा असल्यामुळे ना तर तिथं फार गर्दी होती, कारण ते बुद्धांचं आहे तिथं. तर त्यामुळे आम्ही ते कॅन्सल केलं. आणि तिथंच आहे ना जवळ butterflygarden होतं. सो ते आता मी तुम्हाला मगाशी दाखवलं, butterflygarden जे होतं ते आम्ही तिथं व्हिजिट केलं आणि खूप छान होतं ते पण. थोडं फिरलो, पण माझे खूप पाय दुखत होते. आणि त्यानंतर आत्ता आम्ही आलो हे navshyaganpati. तर हे Nashikचं फेमस आहे गणपती बाप्पाचं मंदिर. सो तिथं आलो होतो आम्ही नवशा गणपतीला आणि आता सगळेजण दर्शनाला आम्ही निघालो आहे आणि बाकीचे गेले पुढे. चला तर भेटूया पुढे ब्लॉगमध्ये, कंटिन्यू करा.
चला मग navshaganpatiला सगळ्यांचं दर्शन झालं आणि मी गाडीमध्येच थांबले होते. सो मी तुम्हाला आत्ताच बोलले की आमचं काय नेमकं झालं. तर त्यानंतर आम्ही ना पुढचा पॉईंट घेतला. तर तो हा काहीतरी blackpoint का काहीतरी असं होतं याचं नाव, ते मला व्यवस्थित सांगता नाही येणार. तर हे माझ्या भावाचाच विचार होता की ते यायचा. सो त्यानेच त्याच्याच डोक्यात होतं हे, तो आधी आलेला होता. सो तो म्हणे इथं खूप छान sunset दिसतो, तर त्यासाठीच आम्ही इथे येऊन बसलो. आणि अवघ्या 2 ते 3 तासात आम्ही कमीत कमी 3-4 स्पॉट फिरून घेतले. आणि खरंच खूप खूप छान वाटत होतं येथे येऊन, कारण जेव्हा असं sunset होताना पाहायला मिळतो ना, आणि ते पण असं मस्त छान असं नदी किनारी, तर एवढं भारी वाटतं ना, खूप जाम भारी वाटतं. आणि खरंच खूप छान होतं हे. आणि मस्त थंड अशी हवा चालू होती, त्यामुळे आम्ही ना मस्त बसून घेतलं आणि छान थोडं रिलॅक्स झालो. असं भारी वाटत होतं मनाला हे पाहून. खूप सुंदर मस्त छान अशी हवा चालू होती आणि थंडगार अशी वारा येत होते. तर थोडा वेळ मुलांनी पण असंच टाईमपास केला आणि मस्त छान असं गार्गीचं पण चालू होतं दगड वगैरे मारणं. तर तिला पाण्याजवळ जायचं होतं खरं तर, पण मी तिला पाण्याजवळ जाऊ दिलं नाही, कारण ते तिकडे जर गेले असते ना तर मग निघायचं नाव घेत नाही. आणि आत्ता साधारण 6 वाजले होते बहुतेक. तर तेव्हाच आहे ना खूप सारं असं अंधारं पडून गेलं तिथं आणि खूप भारी वाटत होतं. पूर्ण वातावरण आहे ना असं लाल लाल झालेलं होतं, म्हणजेच वेगळंच वाटत होतं इथे येऊन, असं छान फील होत होतं. मस्त गार हवा चालू होती आणि एकदम शांत असं वातावरण तुम्ही पाहू शकता. पाणी पण किती निथळ वाहत होतं आणि खूप मोठंच होतं हे पाण्याचं पात्र. तर असं काही होतं हा व्ह्यू आणि sunset तुम्ही थोडंसं आला असेल व्हिडिओमध्ये तर तो पाहू शकता. आणि बाय the way हा व्हिडिओ आहे ना माझ्या बहिणीच्या मुलाने कॅप्चर केलेला आहे. सो बाकीचं त्याने असं थोडंसं शूट केलेलं आहे आम्ही. आणि वरती ढग पहा किती सुंदर झालेले होते. आणि नंतरच आहे ना जेव्हा आम्ही इथून निघालो ना त्यानंतर खूप असा पाऊस झाला आणि त्यामुळेच आम्ही इथून जरा जरा लवकरच निघालो होतो. आणि गार्गीचं पहा कसं थोडंसं मला लाडीगोडी लावणं चालू होतं मम्मा मम्मा करून. तर ती थोडी खुश होती. तिला असं बाहेर फिरायला काढलं ना तर ती थोडी नाही तर खूप जास्त अशी खुश होऊन जाते. आणि सांगायचं तात्पर्य असं की कधीतरी ना बाहेर निघावं आणि माणसाने थोडंसं स्वतःची लाईफ देखील एन्जॉय करून घ्यावी. आणि प्रत्येक जो दिवस असतो ना तो असं आनंदात घालवावा, म्हणजे जेणेकरून आहे ना आपण स्ट्रेस फ्री राहू आणि आपली लाईफ जी आहे ना ती आनंदात जाईल. आणि बस एवढंच सांगायचं होतं की थोडंसं स्वतःकडे पाहायचं, बस, बाकी काही नाही. चला, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करायला अजिबातच विसरू नका. आणि हो, जर माझे व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching. Bye.